Hello guys, sir परत एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग कसा होणार? आज बनवणार आहे डाळमुंडी. तर चला तुम्हाला दाखवतो डाळमुंडी कशी होतं. तर आज पूर्ण डाळमुंडीची रेसिपी होणार आहे. तर चला तुम्ही बघा डाळमुंडीची रेसिपी आज. आणि आपला खूप दिवसांनी ब्लॉग येते, तर चला आज तुम्हाला डाळमुंडीची रेसिपी दाखवतो. तर गाईज इथे इथं मुंडी धुवून घेतले आणि इथे शेण खुरपण धुवून तोरून बिरून ठेवल्यात आणि आता इथे शेण घेतले घालायला.
लागून जाते खोंड्याच्या बाटल्या आणि ते
तर इथं तेल टाकले आणि कांदा, तर कांद्याला पूर्णपणे शिजू, त्याच्यानंतर मग काय पुढे होते दाखवतो तुम्हाला. तर गाईज आता याच्यात लसणाची पेस्ट टाकले. तर गाईज आता कांदा बिंदा शिजला, त्याच्यानंतर मुंडी टाकते त्याच्यात. मुंडीला अशी पूर्ण शिजवून घ्यायची, त्याच्यानंतर मग मीठ मसाला विसाला टाकायचा. तर गाईज आता तुम्ही बघू शकता इथं पूर्णपणे मुंडी शिजले. तर गाईज आता मुंडी शिजली आणि त्याच्यात थोडंसं मटण टाकले. जर त्यांना टाकायचं असेल त्यावेळी टाकू शकता, नाहीतर टाकू पण नाही शकता, नाहीतर नुसती मुंडी पण बनवू शकता. तर गाईज आता थोडीशी हळद टाकायची दोन चमचे आणि मसाला टाकायचा तीन ते चार चमचे टाकायचे, जशी मुंडी असेल तसे चमचे टाकायचे.
गरम मसाला
आणि गरम मसाला टाकायचा दोन चमचे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं म्हणजे.
मीठ.
तर आता मुंडी शिजण्यासाठी वरती ढाकण ठेवून ठेवायचं, त्याच्यावरती पाणी ठेवायचं. नंतर मुंडी थोडीफार शिजली तर त्याच्यानंतर तो पाणी ढाकणावर ठेवलेला तो पूर्ण त्याच्यात टाकायचा आणि मग पूर्ण घाटलून घ्यायचा. काय आता नानीने वाटण करायला घेतलंय कसं
कांदा आहे, खोबरा आणि धने.
कांदा खोबरा आणि धना.
या
तर काय यात खूर आणि डाळ यांना शिटी घ्यायचे दोन तीन आणि मग थोडंफार शिजवायचं. तर आता खूर शिजून झाले थोडेफार. तर काही आता हे पाय डाळमुंडी शिजवले त्याच्यानं टाकला आणि लेट करा टाकला.
कुकरला शिजव.
कुकरला शिजवला पहिला, त्याच्यानंतर याच्यानं टाकला. काही लेट लेट
पायाले.
पाया घेतला टाकला.
तर मुंडी थोडीफार शिजली का त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. तर आता आम्ही तर टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण गाठलून घ्यायची. मुंडी ठेवले शिजवीत, तुम्ही बघितलं असं.